गाव सुंदर करणार कोण? गाव स्वच्छ ठेवणार कोण? गावाचा विकास करणार कोण? उत्तर एकच, आपणच. आणि हाच संदेश देत भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील रेंगोळा केसलवाडा गट ग्रामपंचायत आज संपूर्ण तालुक्याला जागं करून गेली आहे. माझा गाव माझा अभिमान या राज्य शासनाच्या उपक्रमाअंतर्गत सेवा पंधरवाड्याला येथे धमाकेदार सुरुवात झाली. ही केवळ एक मोहीम नाही, तर गावकऱ्यांच्या एकतेचा, सजगतेचा आणि विकासाच्या संकल्पाचा जाहीरनामा ठरलाय. गावातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक रस्ता, प्रत्येक शाळा, अंगणवाडी, प्रत्येक नागरिक या उपक्रमाचा भाग झाला आणि आवाज घुमला, स्वच्छता ही सेवा, विकास हीच दिशा. सरपंचताई पौर्णिमा फुलेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, महिला बचत गट, युवक मंडळे, शालेय विद्यार्थी आणि सर्वसामान्य ग्रामस्थांनी असा जोरदार सहभाग नोंदवलाय की गावाच्या इतिहासात नवा अध्याय लिहिला गेला. गावभर स्वच्छतेचा महापूर आला. वृक्षारोपणाने हरित क्रांतीचा संदेश दिला. आरोग्य तपासणी शिबिरांनी नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली. पाणी पुरवठा व्यवस्थापनाने थेंब थेंब पाण्याचं महत्त्व पटवून दिलं. ग्रामपंचायतने विकासाचे सर्व दरवाजे उघडून दाखवले. यावेळी सरपंच पौर्णिमा फुलेकर यांनी थेट नागरिकांच्या मनाला भिडणारे शब्द उच्चारले. गावाचा विकास ग्रामपंचायतीचा नाही, तर प्रत्येक घराचा, प्रत्येक नागरिकाचा संकल्प आहे. जोपर्यंत आपण सर्व मिळून गाव घडवणार नाही, तोपर्यंत कोणीच येऊन गाव बदलून देणार नाही. त्यांच्या या संदेशाने ग्रामस्थांचा उत्साह दुप्पट झालाय. घोषणा घुमल्या, माझा गाव माझा अभिमान, Swachh Gaon Sundar Gaon, एक गाव एक संकल्प, आदर्श गाव. ग्रामस्थांच्या डोळ्यात जिद्द होती, ओठांवर घोषवाक्य होती आणि मनात ज्वाला होती. गाव बदलायचं, गाव घडवायचं आणि आदर्श निर्माण करायचा. आज रेंगोळा केसलवाडा ग्रामपंचायतने दाखवून दिले की सेवा पंधरवडा हा फक्त कार्यक्रम नाही, तर एक लोक चळवळ आहे आणि या लोक चळवळीची ताकद इतकी प्रबळ आहे की प्रशासनाला आणि नेत्यांना संदेश मिळालाय, गाव बदलायचं असेल तर जनता तयार आहे, फक्त साथ द्या. Garja Maharashtra 24 News करता आकाश नंदागवळी, लखणी, भंडारा.